भातकुली जिला परिषद उर्दु शाळेत पालक मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर ध्येय साध्य करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागणार नाही, सादिक अख्तर यांनी मेळाव्याला संबोधित करताना म्हटले. भातकुली येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळेत इयत्ता 1 ते 7 पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा पालक मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि देशभक्ती कार्यक्रमाचे आयोजन उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे उत्कृष्ट सादरीकरण करीत भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविल्याने पालक वर्गासह उपस्थितासह वाह वाह मिळविली. कार्यक्रमाचे सुरुवात तिलावत कलाम पाक आणि नात पठणने करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष मोहम्मद सादिक अख्तर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक रज्जब सर, नगर पंचायतचे नगरसेविका नाहिद अंजुम शेख सद्दाम, माजी उपसरपंच अब्दुल लतीफ हे होते. या पालक मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद उर्दू शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोहम्मद सादिक अख्तर होते. पालक मेळाव्याचा कार्यक्रम मोहम्मद सादिक अख्तर, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा भातुकली शाळा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सचिव रज्जब शाह, मुख्याध्यापक उच्च श्रेणी यांच्या मार्गदर्शनाखाली पालक मेळावा तथा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोहम्मद सादिक अख्तर यांनी आपल्या मार्गदर्शनात जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर ध्येय साध्य करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागणार नाही. मात्र विद्यार्थ्यांनी मनापासून मोबाईलचा वापर न करता एकाग्रता ठेवून वाचन करून अभ्यासावर लक्ष केंद्रित केले तर ध्येय प्राप्तीचा मार्ग सोपा होईल, असे उद्गार पालक मेळाव्यात विद्यार्थी आणि पालकांना संबोधित करताना केले. शाळेचे मुख्याध्यापक रज्जब सर यांनी सुद्धा पालक मेळाव्यात आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शैक्षणिक गुणवत्ता, विद्यार्थ्यांची मानसिकता आणि बुद्धिमत्ता अशा विविध विषयावर पालकांसमोर चर्चा करून योग्य मार्गदर्शन केले. ह्यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले कलेचे गुण पालक मेळाव्यात सादर केले. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांनी आपल्या कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यामध्ये दुआ, देशभक्ती गीत, कृती नाट्य, ड्रामा, गीत, कव्वाली इत्यादी बाबीचा सादरीकरण करण्यात आले, ज्यामध्ये छुमे जो पठाण, देश मेरा रंगीला हिंदुस्थान हिंदुस्थान तेरा जलवा आणि कव्वाली दुल्हे का सहेरा यावर विद्यार्थ्यांनी आपले कला नृत्य केले. तसेच शिक्षणावर ड्रामा सुद्धा करण्यात आला. त्यांचे गावांमध्ये कौतुक होत आहे. हयावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोहम्मद सादिक अख्तर, उच्च श्रेणी मुख्याध्यापक रज्जब सर, नगरसेविका नाहिद अंजुम शेख सद्दाम, माजी उपसरपंच अब्दुल लतीफ, मोहम्मद आदिल sir, Mohammed Sajid sir, Taher Noor sir, Shabana Yasmin madam, Shaista Parveen, Nagma Rahemana Ziaur Rahman Khan, शिक्षक वर्ग, शिक्षिका वर्ग, पालक वर्ग, विद्यार्थी व गावातील प्रतिष्ठित नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आवर्जून होती.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ताहेर अली सर यांनी केले तर प्रास्ताविक मुख्याध्यापक रज्जब सर यांनी केली तर शेवटी आभार मोहम्मद आदिल सर यांनी केले.